जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
माणगावात पुणे ताम्हिणी घाटात कार व दगड कोसळून महिलेचा मृत्यू. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक 30 ऑक्टोबर रोजी पुण्याहून माणगावच्या दिशेने प्रवास करत असताना मौजे कोंडेथर गावच्या हद्दीत आल्यावेळी फॉक्स वॅगन गाडी क्रमांक MH 14 ML 7479 वर डोंगरातून कोसळलेल्या दरडीमधून आलेला एक भला मोठा दगड गाडीतील सनरूफ काच फुटून कारमध्ये चालकाच्या बाजूला बसलेल्या महिला स्नेहल गोविंदास गुजराती, वयवर्ष 43, राहणार चिंचवड, पुणे यांच्यावर पडल्याने त्यांना गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. त्यांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच माणगाव शहरातील गुजराती कुटुंबीय यांचे नातेवाईक व मित्रपरिवार यांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली.